नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, चोवीस ऑक्टोबरला भव्य दिव्य असं सातेवाडी येथे महाराष्ट्र केसरीचं ओपनचं जंगी मैदान पार पडणार आहे आणि या मैदानात आपल्याला अनेक सर्व नामांकित नंदी एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये काही नामांकित नंदींचे शंभर टक्के फिक्स पैरे या व्हिडिओमध्ये पुढे पाहणार आहे. तर मित्रांनो, ते आधी जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर मित्रांनो, उद्या आपल्याला या मैदानात शाकीरभाई यांचा राजा ब्याऐंशी लाखाला विक्री झालेला तो मित्रांनो शाकीरभाई आणि सौरभ कामटे यांचा राजा, त्याचा पायरा मित्रांनो जवळजवळ शंभर टक्के फिक्स झाला आहे. तो म्हणजे बिंदूरचा बादशाह शॉटगन म्हणजे मित्रांनो मेहरबान तीन हजार सहा या या नंदीबरोबर मित्रांनो आपल्या राजाचा पायरा शंभर टक्के फिक्स झाला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो छत्रपती संभाजीनगरच्या आणबान शान लखन पण मित्रांनो आपल्याला उद्या या मैदानात एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि लखन उद्या मित्रांनो आपल्याला एका टॉपच्या पायऱ्यात पळून कमबॅक करताना या मैदानात दिसणार आहे आणि लखनचा पायरा असणार आहे या मैदानात अमित शेठ यांचा मित्रांनो आता चालू सीझनचा बादशाह वादळबरोबर मित्रांनो पायरा असणार आहे उद्या आपल्या छत्रपती संभाजीनगरच्या लखनचा. त्याच्यानंतर मित्रांनो पुढचा शंभर टक्के फिक्स पायरा आहे घोटकरांच्या छोट्या सर्जाचा आणि वाईट गोल्ड चिकिया. मित्रांनो, ही जोडी आपल्याला पुन्हा एकदा उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. मित्रांनो, जर का उद्या ही मैदानात आपल्याला जोडी पळताना दिसली आणि जर चांगलं स्पीड लागलं तर ही जोडी मित्रांनो आपल्याला पुढच्या नऊ नोव्हेंबरला होणाऱ्या फॉर्च्युनरच्या मैदानात आपल्याला पळताना दिसू शकते. तर मित्रांनो, उद्या आपल्याला चिकिया आणि सर्जा ही जोडी या सातेवाडी मैदानात पळताना दिसणार आहे. त्याच्यानंतर उर्मिलाताई यांचा राज, उर्मिलाताई यांचा मित्रांनो अर्जुन अर्जुन पण उद्या एका टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसणार आहे आणि अर्जुनचा पायरा असणार आहे उद्या या मैदानात गाणकरांच्या बाब्याबरोबर. तर बघूया मित्रांनो, ही जोडी आपल्याला उद्या या मैदानात कशी पळताना दिसते. त्याच्यानंतर आता राहिला प्रश्न आपल्या सर्वांचा लाडका बकासूर. मित्रांनो, बकासूरचे मागच्या काही मैदानात आपल्या हार होत आहे, तर उद्या आपला बकासूर नक्कीच कमबॅक करेल. तर उद्या मित्रांनो आपल्या बकासूरचा पायरा तर आपल्याला माहीत नाही, पण या दोन्ही नंदींपैकी एका नंदीबरोबर आपल्या बकासूरचा उद्या पायरा असू शकतो. पहिला नंदी म्हणजे मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा. मित्रांनो, सर्जा आणि बकासूर उद्या आपल्याला ही जोडी या मैदानात पळताना दिसू शकते. आणि त्याच्यात दुसरा नंदी म्हणजे मित्रांनो आत्ता कमबॅक करत आहे तो म्हणजे मित्रांनो रुस्तमे हिंद केसरी महिब्या. मित्रांनो, महिब्याचा दुसरा फेरा काढला तेव्हा पण महिब्याला अतिशय सुंदर असं स्पीड लागलेलं आणि उद्या आपल्याला महिब्या शंभर टक्के पळताना दिसणार आहे आणि आपल्या बकासूर बरोबरच मित्रांनो आपला उद्या महिब्या पळताना काही वेळ दिसू शकतो. तर बघूया उद्या आपला बकासूर कोणत्या नंदीबरोबर पळताना दिसू शकतो.
त्याच्यानंतर मित्रांनो, महत्त्वाचे अपडेट म्हणजे या मैदानात आपल्याला आपल्या सर्वांचा लाडका बिंजोरचा बादशाह मथुर एक हजार एक आणि दोरलीकरांचा हरण्या सहाशे बावीस आपल्याला पळताना दिसणार नाही. मित्रांनो, हे दोन हे दोन नंदी आपल्याला उद्या या मैदानात पळताना दिसणार आहे. पुढच्या कोणत्या मैदानात पळतील त्याचे पण अपडेट आपण घेऊन येणार आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.